आता आम्ही निघालोय सयाजीराव गायकवाड यांच्या महालाकडे.
बडोदे संस्थान महालाकडे.
हां, बडोदा संस्थान यांच्या महालाकडे. माझ्यासोबत आहेत कवी वीरभद्र मिरेवाड सर.
नमस्कार.
आम्ही
गुजरात राज्यामध्ये बडोदे संस्थान महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या राजवाड्याकडे आता आम्ही निघालेलो आहोत. एक संपन्न सिटी येथे राजाराम बापू पाटील ललित कला अकादमीच्या निमित्ताने समारोह सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी आम्ही आलो. आता आम्ही गायकवाड संस्थान मध्ये जात आहोत.
आम्ही पोचलो आहोत बडोदा येथील सयाजीराव गायकवाड यांच्या महालात. माझ्यासोबत मिरेवाड सर. या.
वो अपने अमेरिका लगा कोई है।
हो.
हो.
ते सेपरेट, हां, नाही, हेच झालं सेपरेट.
കൊടുത്തേക്കണ ചുമ്മാ അടിക്കാനാന്ന് തോന്നുന്നു. വിസിൽ കൊടുത്തേക്കണ ചുമ്മാ അടിക്കാനാന്ന് തോന്നുന്നു. ഒന്നുമില്ല, യവന്മാർക്ക് വെറുതെ ഒരു ആ അതാ ഇപ്പൊ കറക്റ്റ് കിട്ടിയിട്ടുണ്ട് കേട്ടാ.
ही जेवणाची जागा, महाराज सयाजीराव गायकवाड यांची जेवणाची जागा आहे.
हे. हं, हं.
आचार्य एकापेक्षा एकापेक्षा एक तरबेज आचार्य होते इथे. एकापेक्षा एक तरबेज जे आचार्य आहेत ते वाढण्यासाठी राजाला खूप प्रयत्न करायचे, हे घ्या, ते घ्या, ते घ्या.